आणि आता दापोली तालुक्यातून अत्यंत धक्कादायक बातमी समोर आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात गिम्हवणे गावात अनैतिक संबंधातून घडलेल्या एका खळबळजनक घटनेनं परिसरात हाहाकार माजवलाय. प्रेमाच्या आड येणाऱ्या पतीचा खून करून मृतदेह विहिरीत फेकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी मृताची पत्नी नेहा निलेश बाक्कर वयवर्ष बत्तीस आणि तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर वयवर्ष पस्तीस यांना दापोली पोलिसांनी ताब्यात घेतले. गिम्हवणे गावात सलून व्यवसाय करणारे निलेश बाक्कर सोमवारी बेपत्ता झाल्याच्या तक्रारीनंतर त्यांचा शोध घेण्यात आला. भावाने पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार नोंद केली. पोलिसांनी नेहा बाक्करकडे चौकशी केली असता तिच्या जबाबात तफावत आढळून आल्याने तिच्यावरती संशय अधिक बळावल्याने पोलिसांनी तिचा तपास सुरू केला. हॉटेलमध्ये काम करणाऱ्या नेहाच्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज तपासल्यावरती ती प्रियकर मंगेश चिंचघरकर सोबत दिसून आली. तसेच एका बियर शॉपमध्ये प्रियकराच्या सहाय्याने नेहाने बियर खरेदी करून पतीला दिल्याचे फुटेजही समोर आले. पुढील तपासात तिने प्रियकराच्या मदतीने नवऱ्याला बियरच्या माध्यमातून नशेत ठेवून त्याचा खून केला असल्याचं उघडकीस आलं. खून केल्यानंतर पत्नी नेहा हिने प्रियकर मंगेश याच्या मदतीने पती निलेश यांचा मृतदेह पालगड पाटीलवाडी परिसरातील विहिरीत फेकला. पोलिसांनी या मृतदेहाचा शोध घेऊन तो दापोली उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. मंगेश चिंचघरकर हा मंडणगड डेपोमध्ये बस चालक आहे. त्याला दापोलीत सापळा रचून अटक करण्यात आली. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार नेहा आणि मंगेश यांनी हा कट रचला. या प्रकरणातील कटाचा अन्य कोणी सहभागी आहे का याचा शोध आता पोलीस घेत आहेत. मृतदेह विहिरीत फेकण्यात आल्यानंतर नेमकं काय झालं याबाबतचा तपास सुरू आहे. ही घटना स्थानिकांसाठी धक्कादायक असून पोलिसांनी प्रकरणाचा कसून तपास सुरू केलाय.